उत्कर्ष गोरेगाव संस्था मासोळी महोत्सव दोन हजार पंचवीस नंदादीप शाळेत आहे, गोरेगाव ईस्टला, गोरेगाव पूर्व. वा,
अरे उधर क्यों गया? नेक्स्ट टाइम आए वर्षा में, इधर आओ.
हे हे काय बनवताय तुम्ही?
हे कोलंबीचे प्रॅक्टिस आहे.
कोलंबी पॅटीस कसे आहेत? कसे प्लेट?
शंभर रुपये प्लेट.
शंभर रुपये. किती पीस येतात?
शंभरला तीन आहेत, पण चार देतो.
चार देतात. अच्छा अच्छा.
हा, गोरेगाव में नंदादीप है ना, नंदादीप.
इथे माशाचं आहे सगळं. अच्छा, मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. मॅरिनेट करून ठेवलेले आहेत सगळे. केवढे मोठे आहेत बघा ना. हो, सुरमई आणि पापलेट. हे करून रेडी आहे सगळं, एकदम रेडी आहे. फक्त खायचं काम करायचं. हे कसं कसं खेकडे प्लेट प्लेट कसं काय असेल?
तीनशे रुपयाला प्लेट आहे. तीनशे.
तीनशे रुपयाला एक प्लेट.
ग्रेव्ही कोणती पण.
अच्छा, कोणती ग्रेव्ही घ्या तुम्ही, तीनशे रुपये.
हे सहाशेला आहे, काही सहाशेला दोन पीस आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां, हे हे काय आहे?
Sweet banana.
Sweet. अच्छा, केळं आणि त्याला तळून काढले. अच्छा, मावा आणि तळलेले, डीप फ्राय केलेले. अच्छा, आणि हे बिर्याणी कसं काय बिर्याणी?
बिर्याणी. प्रॉन्स बिर्याणी.
प्रॉन्स बिर्याणी कशी?
तीनशेला प्लेट.
तीनशेला प्लेट. अच्छा. भावे परिवार, Saffron food.
आणि हे आपले normal
Saffron food.
Product.
Okay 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 okay. हे एरवी तुमचं काय शॉप आहे की घरून काय ऑपरेट काय करता?
घरातून, घरगुती आहे.
अच्छा, घरगुती आहे. मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा काय असं?
हा, कार्ड आहे.
अच्छा, ओके. Saffron foods. Okay, इथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता कोणी ऑर्डर्स ऑर्डर्स पार्टी ऑर्डर्स आणि काय असले तर चालेल. Thank you, thank you very much, thank you. हे काय खाजगी किचन, सखीज सखीज किचन. हे काय आहे?
वजरी वजरी.
अच्छा, वजरी. ओके. आणि
चिकन मसाला.
चिकन मसाला.
चिकन करी.
अच्छा.
कोलंबी मसाला आणि खिमा पाव.
Keema pav. Okay okay, thank you, thank you. ठीक आहे. इकडे पोटोबा, फक्त पोटोबा, फक्त पोटोबा. याच्यात काय veg puff, अच्छा, सगळं आहे.
veg non veg दोन्ही पण आहे. हो हो व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे.
ओके.
फोटो नाही काढायचा आहे. फोटो काढल्यानंतर एक डिश घ्यायची आहे आणि कंपल्सरी एक ड्रिंक.
ओके. <laughs> मी तुमचा आता युट्यूबवर अपलोड करतोय, म्हणजे लोकांना असं कॉन्टॅक्ट मी तुम्हाला व्हॉट्सअप व्हॉट्सअपचं करतोय आणि <laughs>
त्यांना हे पण सांगा, मी पण इथला काय
बोबा ड्रिंक्स वगैरे पण आहेत.
अच्छा, ओके ओके.
बोबा ड्रिंक्स आहेत. ब्लूबेरी वगैरे वगैरे आणि स्वीट मध्ये मोदक आहेत, उकडीचे मोदक आहेत घरगुती आणि गुलाबजामुन वगैरे.
अच्छा, मोहितो- मोहितो आणि बरोबर. ओके. अरे वा. Very nice, very nice. Thank you, thank you very much, thank you.
Yes ma'am.
अच्छा, इथे आता अजून सुरू नाही केलंय. अभिषेक जांगले. सुरू नाही केलं आता, सुरुवात नाही केली अजून. <laughs> अच्छा.
बरं बरं
बोला सर, काय
बिपिन राऊत.
हा वाडवळी म्हणजे जसं आपलं अस्सल मालवण आहे ना,
हे सगळे वाडवळी आहेत.
अच्छा.
म्हणजे मस्त मालवण, तसं हे अस्सल वाडवळी आहे.
पालघरमध्ये वाडवळ कास्ट आहे.
हो, आम्ही पालघर पालघर, डहाणू, बोईसर.
पालघर, डहाणू एरियामध्ये चिंचणी.
अच्छा, त्याला वाडवळी वाड वाडवळी अस्सल वाडवळी.
हा, ते वाडवळ ही आमची कास्ट आहे आणि आमच्या जातीमध्ये बनवण्या बनवण्यात बनवण्यात येणारे सगळे पदार्थ आहेत.
असंच हा.
अच्छा.
म्हणजे ही बोंबलाची पोतंडी आहे, म्हणजे ओले बोंबील टाकून ही केलेली पोतंडी आहे.
ओके. अच्छा.
Thank you.
आणि हे मटन With दूध लाडू. दूध लाडू म्हणजे इडलीचा रवा असतो, ते नारळाच्या दुधामध्ये आम्ही बनवतो ना, त्याच्यामध्ये उकड घेऊन आणि नंतर हे बनवले आहे दूध लाडू आहे.
अच्छा. ओके.
ही सुरमई फ्राय फ्राय आहे. ही बनवली ओल्या करंदीची वडी भजी, ओल्या करंदीची.
भजी. अच्छा.
हे पॉपलेट आहे, सुरमई फ्राय आणि हे chicken fry.
Thank you, thank you very much.
आणि फ्राय Chicken आहे, हे पण आमच्या पद्धतीचे आहे.
अच्छा, फ्राय. अच्छा, तुमचे वेगळे.
आणि कुठेही असं नारळ वगैरे असं वापरलेला नाहीये.
अच्छा.
गावाला जसं चिंच वापरतो ना तसं वापरतो.
अच्छा, त्या ह्याच्यात. Thank you, thank you.
शिवाय नारळ नाही आहे.
Agri Koli special.
Prawns biryani पण आहे, chicken lollipop.
Agri Koli special.
हो.
हे काय काय आहे? हे भाकरी आणि चपाती,
शिंपल्या मसाला,
शिंपल्या मसाला.
खेकड्याचं,
अच्छा, खेकड्याचे केले. ओके, अरे वा, मस्त.
हे चिकन,
ते सुगंधच मस्त आहे. <laughs> चिकन ग्रेव्ही.
चिकन, हे कोळंबी,
अच्छा, कोलंबी. ओके.
हे सुक्का जवळा वांग्याची,
अरे वा, मस्त मस्त. हे कसं काय डिश आणि प्लेट आणि कसं असतं तुमचं?
प्रॉन्स बिर्याणी. खेकडा अडीचशे रुपये प्लेट एक अख्खा खेकडा, बाकी सगळं दोनशे.
अच्छा.
चिकन लॉलीपॉप पण आहेत, बोंबील फ्राय आहे, चिकन समोसे आहेत, हे वडे आहेत.
अच्छा, हे वडे वडे बरोबर. <laughs> Thank you, thank you.
Welcome.
हा तुमचा आहे ना कॉन्टॅक्ट नंबर आणि स्टार्टर्स अँड मोर. हे एरवी तुमचं हे नसताना कुठे म्हणजे शॉप आहे की काय आहे?
आम्ही हे हे जे आहे ते सगळं घरून ऑपरेट करतो.
घरून घरून ऑपरेट करता? अच्छा, ओके ओके. आणि हा कॉन्टॅक्ट नंबर तुमचा आहे कॉन्टॅक्ट नंबर?
आहे, त्या साईडला आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे.
अच्छा, ह्याच्यावर आहे ना. ओके, होम डिलिव्हरी आणि राईट, सॉरी. ओके, हा नंबर आहे. चालेल, thank you sir, thank you. Tulya.
नमस्कार.
नमस्कार.
काय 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 आहे तयार?
चिकन पोळा भुजिंग,
अरे वा, मस्त.
तीनशे जमा लिहू काय तुमच्या ह्याच्यामध्ये?
मालवणी चिकन,
तीनशे जमा लिहू का त्याच्या ह्याच्यामध्ये?
अरे वा, मालवणी चिकन.
चिकन खरडा,
चिकन,
चिकन खरडा,
खरडा
अच्छा, एक वेगळे वेगळेच एकदम पदार्थ.
तरी पण ते
आणि चिकन किमा,
चिकन खिमा आणि ते चिकन पॅटीस दाखव.
अरे वा, ओके.
आणि हे चिकन पॅटीस, घावणे, आंबोळ्या दाखव.
अरे वा, very nice, very nice, very nice.
चिकन पॅटीस आणि हे यखनी पुलाव आहे.
Okay, yakhni pulao.
आणि घावणे आणि आंबोळी आहे.
घावणे हे जे काही वस्तू शंभर आणि हे शंभर, तीनशे घेतले, तुमचे ते तीनशे दिले मी
अच्छा, मागे तयार गरम गरम आणतील ते, बरोबर. अरे वा, वडे वडे बघितल्यावर सगळे.
आंबोळ्या,
अच्छा, हे आंबोळ्या,
त्यातले ते शंभर पर आहे दोनशे
हे आंबोळ्या.
घावणे, बरोबर बरोबर.
लागले तर शंभर घेता येतील.
हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत ना?
हा, घावणे घावणे.
ओके ओके, घावणे, हा, yes, thank you, thank you.
card द्या ना, card द्या ना, Card द्या, कार्ड.
मासोळी महोत्सवाचं तिसरं सत्र आपल्याला साडेसहा वाजल्यापासून
भरलेले पापलेट, वा. इकडे
आपल्या उपस्थितांना विनंती आहे की त्यांनी आपल्याला विविध स्टॉलपैकी एक सर्व तीन चार वर सॉरी दोन हजार सोळा पासून आपल्या विभागामध्ये विविध
नमस्कार, आगरी किचन. नमस्कार, काय बनवताय तुम्ही आता?
आमच्याकडे मेनू आहे आज सकाळ
आज काय काय बनवलंय तुम्ही?
कार्यक्रम घेत आहे.
वांग सुकट आहे हे
तरी या संस्थेचे सदस्य
अरे वा,
आणि चिकन तंदुरी मसाला आहे ग्रेव्हीमध्ये, व्हेजमध्ये पनीर ची भाजी आहे,
होण्यासाठी स्टॉल नंबर झिरो झिरो जो आल्या आल्याच आहे, या स्टॉलवर
अच्छा,
पिठलं आहे, हे
आपलं नाव नोंदवलं
पिठलं.
हे आहे
अरे वा, पिठलं ठेवलं.
की आपण संस्थेचे मेंबर
हा हे आपलं बोंबलाची चटणी आणि
अच्छा,
होण्यासाठी
तांदळाची भाकरी
भाकरी.
आपल्याला विनंती केली
आणि ज्वारीची पण आहे.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा असं काय
जाते. वार्षिक अकराशे रुपये भरून आपण
कॉन्टॅक्ट नंबर आमचं ऍक्च्युली आम्ही घरून केलेला आहे, पर्सनल
घरून
संस्थेचे मेंबर होऊ शकता.
केलेला आहे.
आहे का तुम्ही? कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा असं म्हणजे कोणाला?
या मेंबरशिपमध्ये आपल्याला
Nine five nine four double six double five nine.
Okay, thank you.
चार कार्यक्रम वर्षाला
Agri kitchen, Agri kitchen म्हणून तुम्ही करता.
आगरी किचन, Manisha Mhatre.
Manisha Mhatre. Okay, thank you, thank you, thank you.
एंटरटेनमेंटचे, मग त्याच्यामध्ये नाटक किंवा इतर कार्यक्रम आपल्याला संस्थेतर्फे दिले जातात.
अरे वा, हे काय निधी केटरर्स.
चार कार्यक्रम वर्षाला आणि त्याशिवाय संस्थेचे जे विविध उपक्रम होतात, जसा मासोळी महोत्सव हा एक उपक्रम आहे.
हे असं बघितलं एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतं ना. हे कसले कसले आहेत प्रॉन्स?
त्याचप्रमाणे दोन फेब्रुवारीला भव्य गोरेगाव वॉकेथॉनचं देखील आयोजन संस्थेतर्फे केलेलं आहे.
अच्छा, हरा करा. ओके, हे काय आहे? कसली?
वॉकेथॉन ही फिटनेससाठी आवश्यक आहे, त्याच्यामुळे दरवर्षी फिटनेस या विषयाला धरून सर्व गोरेगावकरांना एकत्रित करण्याचा
चिकन, चिकन ग्रेव्ही. अच्छा, लॉलीपॉपसाठी मासे तुम्ही मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. ओके ओके. कसं काय बिर्याणी किती? दोनशे रुपये रेट. हे तुमचं हे आहे ना, निधी निधी कॅटरर्स.
एक उद्देश संस्थेने ठेवून वॉकेथॉनचं आयोजन केलं आहे.
बरोबर,
सर्व उपस्थितांना आणि जे जे म्हणून आपल्या असतील त्यांना आपण सांगायचं आहे की उत्कर्ष गोरेगाव संस्थेची गोरेगाव वॉकेथॉन दोन हजार पंचवीस येत्या दोन फेब्रुवारी रोजी गोरेगाव पूर्व येथे White House, Umiya Nagar, Vishweshwar road, Pandurangwadi आणि पुन्हा फिरून सर्वत्र शाळेमार्गे व्हाईट हाऊस, प्रताप हॉटेल आरे रोड मार्गे व्हाईट
thank you. Purva's kitchen. काय केलंय तुम्ही? काय काय आहे? काय?
चिकन सुका आहे.
हाऊस अशी साडेतीन किलोमीटर, सात किलोमीटर आणि दहा
अच्छा, ओके.
मग चिकन मसाला आहे.
किलोमीटर अशा तीन टप्प्यात ही वॉकेथॉन होणार आहे.
चिकन मसाला.
त्याच्यानंतर बिर्याणी आहे.
सर्व गोरेगावकरांना
अच्छा, बिर्याणी पॅक करून ठेवलेले आहेत.
बिर्याणी पॅक पीस आहे.
ओके ओके.
आणि इथे जे मासोळी महोत्सवामध्ये उपस्थित आहेत
हो,
खिमा
या सर्वांना विनंती आहे की फिटनेस
keema, chicken keema. Okay
जवळ आहे.
साठी आणि
okay okay okay.
भाकरी आहे, बरोबर मोदकही आहेत.
मोदक आहे.
एक उपक्रम म्हणून आपण या वॉकेथॉनला भरघोस प्रतिसाद द्यायचा आहे.
अरे वा, मोदक सगळे. Okay, thank you, thank you. मी शेअर करतो तुम्हाला.
त्याचं रजिस्ट्रेशन गुगल लिंकद्वारे करायचं आहे.
हा काय ते. नमस्कार नमस्कार.
पेमेंटही जीपे किंवा पेटीएमच्या मार्फत किंवा युपीआय ॲप मार्फत करू शकता.
काय काय भाकरी,
सिनियर सिटीजनसाठी एक ग्रुप आहे साठ
भाकरी आहे, लॉलीपॉप आहे,
लॉलीपॉप.
वर्षावरील,
अं, पापलेट फ्राय आहे,
अच्छा, मॅरिनेट करून नंतर मग इमिजिएटली करून देणार.
तसेच
बांगडा फ्राय,
बांगडा फ्राय आहे, सुरमई
अठरा ते
प्रॉन्स कोळीवाडा,
आहे, आहे अं, हे प्रॉन्स कोळीवाडा आहे,
तीस, तीस ते पंचेचाळीस आणि
चिकन.
जांभळाचं सरबत आहे, कोकम सरबत
सेहेचाळीस ते
अरे वा,
आहे, चिकन आहे, मटण आहे.
साठ असे अजून तीन ग्रुप आहेत.
व्हरायटी व्हरायटी.
या चारही ग्रुपमधील महिला पुरुष असे एकूण चोवीस पारितोषिक या वॉकेथॉनमध्ये आपण देणार आहोत.
वडे. अच्छा, गरम वडे करून देता तुम्ही. एरवी तुम्ही घरूनच करता सगळं ना ऑपरेट? म्हणजे तुमचा नंबर घेतलेला आहे मी. हा, thank you thank you thank you very much, thank you.
ही आगळी वेगळी walkathon येत्या दोन फेब्रुवारी सुरू होऊन ही साडेतीन, सात आणि दहा किलोमीटरचा जो रूट आहे तो आपण चालून पूर्ण करायचा आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे काय काय जिन्नस ठेवले तुम्ही?
ही हौशी
सोलकढी आहे, काळा
सोलकडी.
वॉकेथॉन आहे.
वाटाणा आहे,
अच्छा
जे रेग्युलर वॉकेथॉन जातात, म्हणजे जे
घावणे आहेत.
अच्छा, हे हे करून ठेवलं तुम्ही.
फास्ट चालतात त्यांच्यासाठी ही वॉकेथॉन नाही, तर जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी हा
Right right, ओके. हे काय आहे?
चिकन किमा फिश पॅटी आहे,
वॉकेथॉनचं आयोजन आहे.
ओके.
चिकन किमा आहे, त्याच्यानंतर
तरी आपल्यापर्यंत मी हा मेसेज पोहोचवलेला आहे.
टूथपिक नाही आहे.
इथे गेटवरती
सुरमई कटलेट आहे, मुशी कटलेट आहे, येत आहेत येत
अच्छा, अरे वा.
वॉकेथॉनचं
आहे.
अच्छा, येत आहेत, आणतायत आता.
बॅनरही डिस्प्ले केलेला आहे.
बांगडा कटलेट आहे, चिकन
अच्छा, ओके ओके.
आम्ही सोशल मीडिया, व्हॉट्सअप, इन्स्टा,
कटलेट आहे, कुल्फी आहे.
तुमचा इकडचा नंबर किंवा काय?
फेसबुकद्वारेही याचा प्रचार करतो आहोत.
सतरा नंबर,
आगामी काळामध्ये
नाही नाही, कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर.
एफ सतरा,
होर्डिंग्स आणि
नाही नाही, कॉन्टॅक्ट
एफ सतरा.
बॅनरद्वारे याचा प्रचार केला जाईल.
नंबर तुमचा काय इकडचा कोणाला operate?
सर्व गोरेगावकरांना
Seven nine
हां,
आव्हान आहे की आपण
triple zero
seven nine triple zero.
walkathon जी होणार आहे दोन February दोन हजार पंचवीस रोजी
seven seven nine triple zero double seven six one seven.
Okay. कुठे गोरेगाव घरून
Jayaprakash Nagar येथील व्हाईट हाऊस
Goregaon,
operate करता तुम्ही?
त्याचं
गोरेगाववरून, गोगटेवाडीत.
Gogtewadi.
अच्छा, thank you thank you, धन्यवाद.
स्थळ आहे, तिथून सुरुवात होणार आहे. या वॉकेथॉनमध्ये आपण नक्की सहभागी व्हा. तसेच उत्कर्ष गोरेगाव संस्था
हॅलो.
काय करतोय?
ही गोरेगाव मधील
काय विकतोय बाबू?
नाही नाही, बोला.
काय आहे भाजी?
कार्य करणारी आता एक
हे भरीत आहे.
भरीत, वांग्याचं भरीत.
अग्रगण्य संस्था झालेली आहे. गत आठ नऊ वर्ष
अरे वा, आणि भाकऱ्या.
भाकरी भाकरी.
संस्थेचे विविध उपक्रम विविध स्तरावर
अरे वा, कसं आहे प्लेट?
ही हे शंभर रुपयाची भरीत आहे आणि
सुरू आहेत.
अच्छा
हे पन्नास रुपयाची भाकरी आहे, दीडशे
त्याच्यात आपल्या संस्थेचे
अच्छा,
रुपयाची प्लेट.
अनेक
मोठी मोठं आहे, दीड
हा हा,
कार्यक्रम
दीडशेची प्लेट आहे.
महालक्ष्मीचा.
ओके, म्हणजे असंही करून
याआधी आपण अटेंड केलेले
धुळे
देतो.
असतील.
जळगावची प्लेट.
अच्छा, okay okay, thank you thank you.
त्याच्यामध्ये विविध वयोगटाला विविध
हे ह्याच्या इथे, रायचूरच्या इथे, रायचूर जवळ. काय
काय हवंय त्याने?
वयोगटाला साजेसे असे उपक्रम घेतले जातात.
एकत्र तुम्ही? अच्छा.
त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आपल्याला
अच्छा अच्छा. वॉफल्स.
इतरही अनेक सुविधा, मेंबर्सना एक I card आपण इश्यू करतो आणि त्याद्वारे इतरही अनेक सुविधा देण्याचा संस्थेचा आगामी काळात मानस आहे.
एक मिनिट, मला हे
बॅग मध्ये माझी बॅग आहे कुठली?
तेव्हा उत्कर्ष गोरेगाव संस्था नवव्या वर्षात पदार्पण करत असताना उत्कर्ष गोरेगाव हो मी आहे उत्कर्षियन ही वार्षिक देणगीदार सभासद म्हणून जी योजना आहे, त्याच्यामध्ये आपण अधिकाधिक संख्येने सहभागी व्हावं ही आपणास विनंती करतो आहे. दोन फेब्रुवारीला वॉकेथॉन. तसंच
केक्स. नमस्कार.
नमस्कार.
हे कुठून तुम्ही घरून अ, हे करता?
तसंच ही जी
अच्छा, म्हणजे कोणाला समजा पाहिजे असेल, ऑर्डर करायचे असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय तुमचा असा कॉन्टॅक्ट नंबर किंवा
हो मी आहे उत्कर्ष वार्षिक सभासद वर्गणी आहे he दोन हजार
Contact number eight zero eight two seven one five one zero.
आपलं नाव?
पंचवीस ते दोन हजार सव्वीस साठी
Reena Jadhav.
ओके ओके.
आहे.
गोरेगावला, तुम्ही गोरेगावलाच.
पडवळकर काका इकडे आलेले आहेत.
Thank you, thank you.
Krishna Padwalkar जरा स्टेजवर या या.
स सरबत.
पप्पा इकडे आलेले आहेत, मला वाटतं फॅमिली पण आलेली असेल. असे उपस्थितांमध्ये असे जे आपल्याला एनकरेज करणारे जेव्हा रहिवासी येतात तेव्हा आम्हाला सर्व संस्थेच्या कार्यकर्त्यांना एक वेगळी ऊर्जा मिळत असते.
नमस्कार. नमस्कार.
आपल्या कार्याला पाठीला थापट मारणारे हात असतील तर काम करायला खूप ऊर्जा येते. बरं, धन्यवाद पप्पा, तुम्ही आलात आणि आनंद घ्या.
कॉटन कॅन्डी. ए ए, मस्त आहे.
नंतर आपण तुम्हाला स्टेजवर बोलवू शंतनू आला की.
कसं आहे कॉटन?
अनेक रहिवासी इथे उपस्थित असतात, प्रत्येकाचं नामोल्लेख करणं शक्य नसतं, पण जे आपलं मजुरी वाढवतात त्यांचा नामोल्लेख करणं महत्वाचं आहे.
पन्नास रुपये.
अमित सामंत युट्यूबर, आपलं काम चालू, मला कळलंच नाही तुम्ही कधी आला. Very good. Amit Samant YouTuber इकडे आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. अमितजी आपले ऑलमोस्ट सगळे सगळेच कार्यक्रम कव्हर करतात. मला वाटतं मोदकोत्सव पण तुम्ही कव्हर केला होता. गेल्या वेळचा मासोळी महोत्सव यशस्वी होण्यामध्ये तुमचं योगदान फार होतं आणि आता पुन्हा एकदा अमित सामंत आले याचा अर्थ हाही यशस्वी झाला असणार असा समज आहे.
नमस्कार.
काल दीड हजारावरून अधिक लोक रिस्पॉन्स या मासोळी महोत्सवाला मिळाला आहे. आता उत्कर्ष गोरेगाव संस्थेची मेंबरशिप हा एक विषय आगामी काळात मार्च एकतीस पर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात ड्राईव्ह करायचा आहे. त्याचप्रमाणे दोन मार्च दोन फेब्रुवारी रोजी वॉकेथॉन मध्ये आपण सहभागी व्हावं असं आवाहन करतो आहे. त्याच पद्धतीने सत्तावीस फेब्रुवारीला जागतिक मराठी दिनाचा कार्यक्रम असणार आहे आणि आठ मार्च रोजी आपला महिला दिनाचा, जागतिक महिला दिनाचाही कार्यक्रम असणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचतील. आठ मार्चचा कार्यक्रम कलाघरात आहे, त्याला देणगी शुल्क आहे दोनशे पन्नास रुपये.
तांदूळ पापड बघा घ्यायचं आहे.
तिथे आठ मार्चच्या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये गोरेगावातील महिलांचा सत्कार असा फॉर्मॅट आहे.
नमस्कार.
तर या आठ मार्चच्या कार्यक्रमासाठीही आपण सर्व या अजून जरा अवकाश आहे तरी आपल्याला जस्ट इन्फॉर्म करतो आहे की महिला दिनाचाही कार्यक्रम आहे, सत्तावीस फेब्रुवारीचा जागतिक महिला दिनाचाही कार्यक्रम आहे.
हे मसाले. अच्छा, स्पर्श.
तर या ना, या या थोड्याच वेळात
नमस्कार. केवढं केवढं छोटं जग आहे ना एकदम.
भरतनाट्यमच्या कलावंत सादर होणार आहे. विनंती आहे, भक्ती शिरोडकर आलेली आहे, गीता बक्षी आलेले आहे, यांचंही स्वागत. आपल्या जेव्हा आपण टेबलावर बसून खाणार तर सर्वांना विनंती आहे की ती खाल्ल्यानंतर ती डिश बाजूच्या त्या डस्टबिन मध्ये आपण फोल्ड करून स्वतःच टाकायची आहे. हाऊसकीपिंग आपल्या मदतीसाठी आहे, त्याच्यामुळे आपण ही काळजी घ्याल अशी आशा बाळगतो.
Customise T shirt, sling bags, aroma. हा नंबर आहे ना कल्याणी?
हा, कल्याणीचा आहे.
Thank you, thank you. आणि कोण मेवा.
पण मी इकडे घेतलं ना. घेऊन येताना परत या. हे आहे शंभरला दीडशे ग्राम. टेस्ट करायचं आहे.
नमस्कार.
हा, चवीला दाखवू का?
बघा एक एक द्या. हे वॉकथॉनचे हे आहे काय एंट्रीज? अच्छा.
आपल्यामध्ये चित्रकार राणे सर आले. सरांचं स्वागत. राणे सर या ना स्टेजवर. सामान्यातलं सामान्य चित्र सर काढणार. या सर. सर या राणे सर, हा मासोळी महोत्सवाचा उद्देश काय आहे? मासे खाणं एक आहे आणि आपण स्लोगन काय दिलंय? मत्स्य आहार प्रेमी रहिवाशांचा स्नेह मेळावा. आता स्नेह मेळाव्यामध्ये सर्वात महत्वाची असते तोंड ओळख एकमेकांची. आपले राणे आणि सावंत काका पांडुरंगवाडीतले रहिवासी आज या मासोळी निमित्त मासोळी महोत्सवाच्या निमित्ताने आज नंदादीप शाळेच्या प्रांगणामध्ये मासोळी खायला आणि आपल्या उद्देशाप्रमाणे त्यांचं भेट आपल्याला घडलेली आहे. सर एक उत्तम चित्रकार आहेत. गेले पाच सहा वर्ष मी सरांना ओळखतो सर, बरोबर? सरांनी विविध उपक्रमांमध्ये जसं आपला जो शाडू मातीपासून पर्या गणपतीचा कार्यशाळामध्ये सरांनी मदत केली. सरांना मी एक दोन शब्द बोलण्याची, मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो. करावं लागतं मग माशाचं निमित्त आज आपण म्हणतो शाकाहार शाकाहार, पण मासे हा एकेकाळी लहानपणी सुद्धा मला माहिती आहे की मी घरामध्ये जसं ती पेज द्यायची तसं बोंबलाचं कालवण हे आम्हाला मिळायचं. तर अशी पण वाढलेली मुलं आहेत, त्यांचाही आपल्याला संस्कृतीचा काही दखल घ्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला एक जस्ट दोन मिनिटं तुमचं मनोगत व्यक्त मी पकडतो मी पकडतो
हॅलो हॅलो. हां, पूर्वी आम्ही म्हणजे साधारण वयाच्या तीस पस्तीसाव्या वरच्या मरोळला नाहीतर इथे वसईला वगैरे सातपाटीला मच्छी आणायला जायचो, सुकी मच्छी. पण आता व वय झाल्यामुळे आम्हाला तेवढ्या लांबपर्यंत असं जाता येत नाही. ते या महोत्सवाच्या निमित्ताने आम्हाला काही खरेदी जवळपास करण्याचं ठिकाण असं उपलब्ध जा करून दिलं आहे, त्याबद्दल यांचे आभार आहे. म्हणजे हां,
ते म्हणतात आम्ही मासळीमध्ये नारळच घालत नाही. म्हटलं असं कसं, नारळाशिवाय मासळी कशी बनणार? ते म्हणाले तुम्ही येऊन खाऊन बघा. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हीच परंपरा आहे की जेवढे आपण कोकणामध्ये विविध ठिकाणी जातो अमित, प्रत्येक पद्धत वेगळी आहे.
येस,
म्हणजे आज भावे परिवाराची कोळी आगरी पद्धत आहे, तर बाजूला सखीज किचनची मालवणी पद्धत आहे, त्याच्या बाजूला पोटोबाची वेगळी पद्धत आहे, तर वेसाबाईवाल्यांची आगरी पद्धत आहे, पुढे आलात तर सिकेबी पद्धत आहे, भंडारी पद्धत आहे.
कमी नारळ वापरून जे करतात ना, ती खरी मा मा माशाची टेस्ट त्याच्यामध्ये येते.
अच्छा, तर हाच एक विषय घेऊन आपण
नारळाच्या ह्याच्यात.
हो हो, हंड्रेड पर्सेंट.
गर्दी नाही आणि एकमेकांना आनंदी वातावरण.
हां, हो, गर्दी नाही, ढकलाढकली नाही, असा काय प्रकार.
काय धन्यवाद सरांना. ऍक्च्युली आपल्याची जी काही वाक्य आहेत ती सरांची आपली आहेत. तर सर तुम्ही आलात, आम्हाला पाठीवर थाप मारलीत. सावंत सर काय बोलणार?
ओके, काय ओके, चालेल, चांगले आहे.
चांगले. सावंत सर पांडुरंगवाडीमध्ये मसूर आश्रमाच्या इथे आम्ही काम करत असतो तेव्हा सतत बघत असतात. आधी आपण श्रोते होत ना अमित, श्रोते होता होता आपल्याला इच्छा झाली की काहीतरी करायला पाहिजे पुढे येऊन, आणि मग सरांसारख्या माणसांची पाठीशी थाप असते म्हणून आम्ही पुढे राहतो.
राईट, बरोबर आहे.
बस एवढाच फरक आहे. खूप खूप धन्यवाद सर. आपण असाच हा मासोळी महोत्सव पुढे घेऊन.